नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
लोणी काळभोर परिसरातील वाईन्स शॉप मधील धक्कादायक प्रकार उघडकीस, दारूचा जुना साठा देखील नवीन दराने विक्री. राज्यात अलीकडेच दारूच्या किमतीत करण्यात आलेल्या वाढीनंतर बाजारपेठांमध्ये नवीन दर लागू झाल्याचे चित्र दिसत आहे. मात्र यामध्ये एक चिंताजनक बाब समोर आली आहे. अनेक दुकानांमध्ये जुना साठा असूनही त्याच्यावरील किंमत खोडत तो नव्या वाढीव किमतीत विकला जात आहे. ही धक्कादायक बाब लोणी काळभोर परिसरातील एका बहुचर्चित वाईन्स शॉपमध्ये उघडकीस आली आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून दारूच्या दरांमध्ये वाढ केली गेली असून ती गेल्या काही दिवसापासून लागू झाली आहे. या निर्णयामुळे ग्राहकांना आता एक बाटली दारूसाठी अधिक पैसे मोजावे लागत आहेत. परंतु ग्राहकांत रोष यासाठी आहे की दुकानांमध्ये असलेला जुना साठा जो पूर्वीच्या दराने खरेदी करण्यात आला होता तोच साठा नव्या दराने विकला जात आहे. ग्राहकांची प्रतिक्रिया ही सरळ सरळ फसवणूक आहे. जुन्या किमतीचा साठा नवीन दराने विकणे म्हणजे ग्राहकांची लूट, असं एका स्थानिक ग्राहकाने सांगितलं आहे. काही ग्राहकांनी तर स्थानिक प्रशासनाकडे यासंबंधी तक्रारीही दाखल केल्या आहेत अशी माहिती मिळत आहे. अधिकाऱ्यांचे म्हणणे. उत्पादन शुल्क विभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगितले की नवीन दर हे नवीन खरेदीवर लागू होतात. जुन्या साठ्यावर तीच किंमत लावणे चुकीचे आहे. यावर कारवाई केली जाईल. कायदा काय सांगतो? माहितीनुसार उत्पादन शुल्क कायद्यानुसार कोणतीही वस्तू ज्या दराने खरेदी केली गेली आहे ती जुनी साठा संपेपर्यंत त्या दरात विकणे अपेक्षित असते. यामध्ये कोणत्याही प्रकारची दरवाढ लागू होत नाही. निष्कर्ष: राज्यात दारूच्या किमती वाढल्यामुळे ग्राहकांमध्ये असंतोष आहेच, पण जुना साठा नव्या किमतीत विकणे ही अधिकच गैरप्रकाराची बाब ठरत आहे. प्रशासनाने याची दखल घेऊन तात्काळ कारवाई करणे अपेक्षित आहे. प्रतिनिधी मंगेश काळभोरसोबत Thalak ghadamod.